नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आमगाव येथे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी स्मृती वर्ष व पदवीधर मेळावा उत्साहात संपन्न. आमगाव भारतीय जनता पार्टी गोंदिया जिल्ह्याच्या वतीने आमगाव-देवरी विधानसभा क्षेत्रांतर्गत भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी स्मृती वर्ष मेळावा आणि पदवीधर मेळावा गुरुवारी फार्मसी कॉलेज रिसामा येथे उत्साहात पार पडला. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीचे औचित्य साधून आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते अटलजींच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. यावेळी उपस्थित नेत्यांनी अटलजींच्या स्मृतींना उजाळा देत त्यांच्या राष्ट्र उभारणीतील योगदानाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच आगामी पदवीधर निवडणुकीच्या अनुषंगाने पदवीधरांची नोंदणी आणि संघटनात्मक बांधणी यावर विशेष चर्चा करण्यात आली. या सोहळ्याला भाजप जिल्हाध्यक्षा सीताताई रहांगडाले यांच्या अध्यक्षतेखाली पदवीधर निवडणूक नोंदणी प्रमुख सुधाकरजी कोहळे, सहप्रमुख सुधीरजी दिवे, आमदार संजयजी पुराम, माजी आमदार केशवरावजी मानकर, माजी आमदार भेरसिंहभाऊ नागपुरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विजयभाऊ शिवणकर, संपर्क प्रमुख वीरेंद्रजी अंजनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲड. येशुलालजी उपराडे आणि जिल्हा महामंत्री नरेंद्रजी बायपेई यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनोज सोमवंशी, राजेश हरिणखेडे, संजय उईके, देवराम चुटे यांसह राजेंद्र बडोले, राकेश शेंडे आणि प्रवीण दहीकर यांनी विशेष परिश्रम घेतले. या मेळाव्याला आमगाव, देवरी आणि सालेकसा तालुक्यातील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने पदवीधर मतदार उपस्थित होते.